नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण आपण थंबनेल बघितलं असेलच, दुसऱ्या शाळेतील विद्यार्थी आपल्या शाळेत बसत आहे, मग अशा वेळी दाखला मागणी कशा प्रकारे करायची? कारण मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की विद्यार्थी संख्या रोडावत आहे आणि प्रत्येक जण आपले पद वाचवण्यासाठी धडपडत आहे आणि RTE 2009 नुसार त्या विद्यार्थ्यांचा दाखला देणे हे मुख्याध्यापकाचे कर्तव्य आहे. अशा वेळी तो दाखला कसा मागायचा? कारण पालकांनी वारंवार विनंती करून सुद्धा आपल्याला दाखला मिळत नाही. त्यावेळी कार्यालयीन भाषेमध्ये दाखला कशा प्रकारे मागवायचा यावर सविस्तर मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर मित्रांनो, दाखला मागणी या ठिकाणी जावक क्रमांक आणि दिनांक टाकून घेऊ आणि वरच्या बाजूला शाळेचा स्टॅम्प मारू. या ठिकाणी आपण लिहू, प्रति माननीय मुख्याध्यापक ऑब्लिक मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. या व्यतिरिक्त कोणती नगर परिषदची शाळा असेल किंवा महानगरपालिकेची शाळा असेल त्या त्या शाळेची नोंद करावी लागेल. तालुका आणि जिल्हा या ठिकाणी नमूद करावे लागेल. विषय: शाळा सोडल्याचा दाखला पाठवून देण्याबाबत किंवा शाळा सोडल्याचा दाखला पाठवण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येते की आपल्या शाळेतील खाली नमूद केलेले विद्यार्थी हे आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आता आपल्या शाळेमध्ये वर्ग 1 ते 5 असेल तर 1 ते 5 मध्ये 4-5 विद्यार्थी जर आले असेल एकाच शाळेतील, तर अलग अलग अर्ज करण्याची, वेगवेगळे अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तर आणि एकच विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याचा वर्ग या ठिकाणी टाकावा लागेल, कोणत्या वर्गात शिकत आहे तर. तालुका आणि जिल्हा येथे इयत्ता कोणत्या वर्गात शिकत आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 1 ते 5ची शाळा असेल तर 1 ते 5च्या शाळेमध्ये वर्गात शिक्षण घेत आहे.
आणि पालकांनी लेखी विनंती केली आहे, तरी सदर यादीतील विद्यार्थ्यांचा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच TC त्वरित पाठवावी ही नम्र विनंती. सोबत संचयी नोंदपत्रक पाठवावे. आता असे किती विद्यार्थी एकाच शाळेतले आपल्या शाळेमध्ये बसत आहे, तर त्या विद्यार्थ्याचे या ठिकाणी नाव लिहायचे. या ठिकाणी आपण इयत्ता टाकू, विद्यार्थ्याचा पेन नंबर टाकू आणि खाली मुख्याध्यापकाचा स्टॅम्प मारू आणि जावक क्रमांक सुद्धा टाकू. अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो, दुसऱ्या शाळेतील विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये बसत असतील आणि त्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून RTE 2009 नुसार त्या संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांना तो दाखला देणे आवश्यक असतो. अशावेळी ताबडतोब आपली प्रक्रिया सरळ आणि सोपी व्हावी या दृष्टिकोनातून हा छोटासा व्हिडिओ एक डेमो म्हणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.